कसं कॅरेट आहे? दोनशे रुपये पूर्ण कॅरेट. कांद्याची किंमत काय असणार? सतरा अठरा रुपये किलो. तर मित्रांनो हे कांदे ना सतरा अठरा रुपये किलो असणार आहे. हे बघा अशा प्रकारे असणार आहे. छोट्या साईजमध्ये आठ रुपयापासून ते चौदा रुपयापर्यंतच्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या लसणाची किंमत काय असणार आहे? साठ रुपये. तर मित्रांनो लसूण बघा साठ रुपये किलो आहे.
तो आयुर्वेदिक है.
ओके. तर मित्र बघा एक कळी लसूण पण येतं. कुणाला पाहिजे असेल ना औषधासाठी तर तुम्ही नक्की इथून बाय करू शकता. हां, वन ट्वेंटी. तर मित्र बघा वन ट्वेंटीला आहे. आणि तर मित्र सिक्स झिरो पर के जी आहे. दादा या लसणाची किंमत काय असणार आहे? शंभर रुपये किलो. दादा बटाट्याची किंमत काय असणार आहे? सोळा रुपये. तर मित्रांनो लालवाले बटाटे बारा रुपये किलो आहे. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो कल्याणमध्ये. कल्याण ए पी एम सी मार्केटला आज मी व्हिजिट करणार आहे. इथे ना कांदा बटाटा किंवा लसणाची प्राईस वगैरे काय असणार आहे आज आणि आजचा रेट काय असणार आहे संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग टाईम न घालता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया इथे कांदा बटाटा आणि लसणाची प्राईस वगैरे काय असणार आहे आज. तर मित्र बघा समोरच आहे ना भाजी मार्केट आहे आणि बरोबर याच्या साईडला आहे ना बघा हा कांदा बटाटा मार्केट आहे. तर मित्र बघा इथे ना आपल्याला कांदे बटाटे पूर्ण पाहायला मिळणार. बघा इथे बटाटे वगैरे ठेवलेले, प्राईस वगैरे विचारा कोण प्राईस वगैरे सांगतं की नाही ते पाहूया आपण. हे बघा. आणि बघा आज सॅटर्डे ना तर आज गर्दी पण आहे. आणि बघा इथे उतरवणं पण चालू आहे. तर विचारू इथे कांद्यांची प्राईस वगैरे काय असणार आहे. हे बघा इथे पण आपल्याला कांदे वगैरे पाहायला मिळणार. दादा कांद्याची प्राईस काय असणार आहे? अठरा रुपये किलो. तर मित्र बघा कांदे नाही अठरा रुपये किलो आहे. आणि हे छोटे कसे असणार आहे? छोटी साईज तेरा रुपये. तर मित्र छोटे कांदे बघा तेरा रुपये किलो आहे आणि मोठे बघा अठरा रुपये किलो आहे. बघा या बाजूनी पण आहे. तर बघा इथे पण तर आणखी पण आहे आतमध्ये, तिकडे पण आपण प्राईस वगैरे विचारूया. कोण प्राईस सांगतं आणि कोण प्राईस नाही सांगत ते पण आहे. हे बघा इथे पण आहे. हो प्राईस काय असेल याची? अठरा रुपये किलो. तर मित्र अठरा रुपये किलो आहे. आणि हे छोट्या कांद्यांची बारा रुपये. तर मित्र छोटे कांदे ना बारा रुपये आणि बघा हे अठरा रुपये. तुम्हाला जवळून दाखवतो. आणि बघा आता आहे ना गोणीमध्ये भरणं चालू आहे. एका गोणीमध्ये किती किलो असतात हे?
पन्नास बावन्न पचपन.
पन्नास बावन्न पचपन्न. तर मित्र पन्नास बावन्न आणि पंचावन्न किलो एका गोणीमध्ये असतं. आणि पूर्ण गोणीच घ्यावी लागेल ना होलसेलमध्ये इथं. ओके. आणि बघा इथे टमाटर पण आहे. भाई टमाटर कैसा किलो?
अच्छा, पूर्ण कॅरेट कसं कॅरेट आहे? दोनशे रुपये पूर्ण कॅरेट. तर मित्रांनो दोनशे रुपयाला पूर्ण कॅरेट आहे. किती किलो असतं ते? पंचवीस किलो. तर मित्रांनो पंचवीस किलो असणार आहे. आणि बघा आणि बघा इथे लसूण वगैरे पण पाहायला मिळणार आहे. लसणाची किंमत खूप. भाई लसूण कसं किलो? तर मित्रांनो लसूण बघा ऐंशी रुपये किलो आहे. अरे ये वाला सेवन्टी सेवन्टी रुपीज सत्तर. तर मित्रांनो हे सत्तर रुपये किलो. आणि बघा इथे कांदे पण आहे. कांदा कसा आहे? अठरा रुपये किलो. तर मित्रांनो कांदे पण बघा अठरा रुपये किलो आणि मोठी मोठी साईज आहे. हर्ष ट्रेडर्स हे त्यांचं बॅनर आहे आणि त्यांचं नाव वगैरे पण लिहिलं आहे. आणि बघा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे आणि गाळा नंबर पण बघा एम सेवन्टी नाईन आहे. जर तुम्हाला कांदे किंवा लसूण वगैरे पाहिजे असेल ना होलसेलमध्ये तर तुम्ही इथून बाय करू शकता. आ, गो गोनी में कितना किलो रहता है पूरा? पचास से पचपन किलो. ओके, तो पूरा होल गोनी लेना पड़ेगा ना. और लहसुन कैसा लेना पड़ेगा? किलो पे मिल जाएगा या पूरा रिटेल में? ओके. तर मित्रांनो लसूण आहे ना तुम्हाला रिटेलमध्ये पण मिळणार आहे आणि होलसेल प्राईसमध्ये पाहिजे ना तसंही तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे रिटेलची प्राईस थोडी वेगळी असणार आहे होलसेलपेक्षा. दादा बटाट्याची किंमत काय असणार आहे? सोळा रुपये. तर मित्र बटाटे बघा सोळा रुपये किलो आहे. आणि बघा छोट्या मोठ्या साईजमध्ये पण मिळणार. आणि बघा इथे छोट्या साईजमध्ये पण आहे. आणि हे कसे असणार आहे? लालवाला बटाटा आहे. हा कसं, हे कसं? बारा रुपये. तर मित्रांनो लालवाले बटाटे बारा रुपये किलो आहे. तर मित्रांनो बघा कांदे पाहिजे तेही मिळणार आहे इथं. आणि कांदे कसे असणार आहे? सोळा सतरा रुपये. तर मित्रांनो कांदे बघा सोळा सतरा रुपये किलो असणार आहे. आणि गाळा नंबर बघा सॉरी नाईन्टी. तर मित्र बघा इथे ना पुन्हा पुन्हा लसणं पाहायला मिळणार आहे. हे बघा कळ्या वगैरे पाहिजे तेही तुम्हाला मिळणार आहे. हे कली कसं आहे? तर मित्र बघा कळ्या आहे ना ह्या ऐंशी रुपये किलो आहे. बघा हे कसे किलो?
ही पण ऐंशीच आहे.
हे पण ऐंशी रुपये किलो. तर मित्र हे दोन्ही ना ऐंशी रुपये किलो आहे. आणि हे कसे असणार?
हे ऐंशी रुपये, शंभर रुपये.
तर मित्र बघा हे शंभर रुपये किलो आहे, थोडी मोठी साईज आहे. आणि हे ऐंशी रुपये किलो आहे. आणि बघा इथे साफ करणं पण चालू आहे, म्हणजे पूर्ण कचरा वगैरे काढतात आहे. म्हणजे फक्त तुम्हाला कळ्या वगैरे पाहिजे ना ते तुम्हाला इथे काढून मिळणार आहे. आणि चला आणखी पण शॉप्स आहेत ते पण आपण कव्हर करूया. आणि हा शॉप नंबर बघा एटी एट आहे. जर तुम्हाला होलसेलमध्ये बघा फक्त लसूण वगैरे पाहिजे असेल ना तर बघा या शॉपला तुम्ही व्हिजिट करू शकता. चला इथे पण जाऊया. इथे पण पाहूया, इथे आपल्याला कांदा बटाट्याची प्राईस वगैरे काय पाहायला मिळणार आहे. ही फर्स्ट लाईन होती, आता आपण आहे ना सेकंड लाईनमध्ये जाणार आहोत.
तर मित्रांनो वैष्णवी ट्रेडिंग्स कंपनी आणि शॉप नंबर आहे ना एकशे तेरा आहे. हे बघा गाळा नंबर एकशे तेरा आहे. तर इथे ना आपण कांदे बटाट्याची प्राईस वगैरे विचारूया. दादा कांद्यांची प्राईस काय असणार आहे?
अठरा रुपये.
अठरा रुपये. आणि छोटे साईज
छोटे साईज चौदा पंधरा.
चौदा पंधरा. ओके. आणि पूर्ण होलसेलमध्ये मिळणार ना? ओके. तर मित्रांनो पूर्ण होलसेलमध्ये मिळणार आहे. आणि बघा पूर्ण स्टॉक आहे. आणि बघा अशा प्रकारे असणारे कांदे. हो. तर मित्रांनो आणखी पण शॉप्स आहे ते पण आपण कव्हर करूया. बघा इथे पण आपल्याला कांदे वगैरे पाहायला मिळणार आहे. त्यांची किंमत वगैरे विचारूया, कोण सांगतं की नाही. दादा कांद्याची किंमत काय असणार आहे? कांद्याची किंमत काय असणार? सतरा अठरा रुपये किलो. तर मित्रांनो हे कांदे ना सतरा अठरा रुपये किलो असणार आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे त्याची. आणि बघा छोट्या साईजमध्ये पाहिजे ते मिळणार आहे. आणि छोट्या साईजचे कसे असणार आहे? छोटे साईज तर मित्रांनो छोटे कांदे ना आठ रुपयापासून ना चौदा रुपयापर्यंत असणार आहे. बघा तुम्हाला दाखवतो तिकडून. हे बघा अशा प्रकारे असणार आहे छोट्या साईजमध्ये आठ रुपयापासून ते चौदा रुपयापर्यंतच्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हा गाळा नंबर बघा एम एकशे पंधरा आहे. तर तुम्ही इथे येऊन पण बाय करू शकता. आणि बघा पुढे ना आपल्याला लसणं वगैरे पण पाहायला मिळणार आहे, तर त्यांची पण किंमत विचारूया. तर मित्र बघा इथे ना आपल्याला लसणं पाहायला मिळणार आहे. बघा लसणाची क्वालिटी पण बघा भारी आहे. या लसणाची किंमत काय असणार आहे? साठ रुपये आहे. तर मित्र लसूण बघा साठ रुपये किलो आहे. आणि बघा त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या साईजमध्ये तुम्हाला पाहिजे ना तसे लसणं मिळणार आहे. आणि बघा हे, आणि हे कसे असणार आहे?
तो तीनशे रुपये किलो आहे.
तीनशे रुपये किलो. तर मित्र हा लसूण बघा तीनशे रुपये किलो आहे.
तो एक कळी लसूण आहे,
एक कळी. तर मित्र एक कळी लसूण आहे, काढू बघू शकतो.
तो आयुर्वेदिक आहे.
ओके. तर मित्र बघा एक कळी लसूण पण येतं. कुणाला पाहिजे असेल ना औषधासाठी तर तुम्ही नक्की इथून बाय करू शकता. तुम्हाला गाळा नंबर पण सांगतो बघा तीनशे रुपये एम एकशे दोन. तर मित्र बघा गाळा नंबर आहे ना एम एकशे दोन आहे. जर तुम्हाला एक कळी लसूण पाहिजे असेल ना तर नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता. आणि बघा कळ्यांमध्ये पण लसणं पाहिजे ते मिळणार आहे. आणि कळ्या कशा असणार आहे?
ते सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो. तर मित्र कळ्या बघा सत्तर रुपये किलो आहे. आणि बघा कांदे पण येते. आणि कांदे कांदे कसे असणार आहे? अठरा रुपये किलो. तर मित्र कांदे बघा अठरा रुपये किलो आहे सांगितलं. गाळा नंबर किती असणार आहे दादा आपला? एम एकशे दोन. ओके. तर मित्र गाळा नंबर आहे ना एम एकशे दोन असणार आहे. आणि बघा या बाजूनी पण आहे. इथे पण आम्हाला वेगवेगळ्या लसणं वगैरे पाहायला मिळणार, छोट्या मोठ्या साईजमध्ये आहे. हे लसूण पाहू शकता. कळ्या आहे ना मित्रांनो इथे वेगवेगळ्या क्वालिटीचे मिळणार आहे. हे बघा ही मोठ्या साईजची कळी. भाई इसका प्राइस क्या रहेगा?
हां, वन ट्वेंटी. तर मित्र बघा, वन ट्वेंटीला आहे आणि क्वालिटी पाहू शकता, भारी आहे आणि मोठ्या मोठ्या कळ्या. आणि बघा, छोट्या पाहिजे छोट्या मिळणार आहे. और ये कैसा रहेगा? Six zero. तर मित्र, सिक्स झिरो पर के जी आहे. आणि बघा, पूर्ण साफ करणं चालू आहे, म्हणजे कचरा वगैरे पूर्ण काढून ठेवतात त्याच्यामधनं, म्हणजे घाण वगैरे तुम्हाला जरासुद्धा मिळणार नाही त्याच्यामध्ये. ओके, चला आणखी पुढे पण आहे, ते पण कवर करूया. आणि बघा, इथं पण आहे ना आपल्याला लसूण पाहायला मिळणार, त्यांची किंमत वगैरे विचारूया. हे बघा इथं पण दादा, हे लसणाची किंमत काय असणार आहे? शंभर रुपये किलो. तर मित्रांनो, लसूण बघा, हे शंभर रुपये किलो आहे. आणि बघा, त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या क्वालिटीचे पण लसूण आहे. आणि हे छोटेवाले कसे असणार आहे? साठ रुपये. आणि हे दोन्ही?
ऐंशी रुपये.
तर मित्र, हे ऐंशी रुपये किलो आहे. आणि क्वालिटी पाहू शकता बघा, कचरा जरासुद्धा नाही, पूर्ण साफ केलेले आहे. आणि कळ्या पण मोठ्या मोठ्या आहे. आणि गाळा नंबर आहे ना एम एकशे एकवीस आहे. Okay, thank you. हे बघा, इथे बटाटे पण आहे, तर बटाट्यांची किंमत वगैरे विचारूया. भाई, बटाटे की प्राइस क्या रहेगी? सतरा रुपये. तर मित्रांनो, बटाटे बघा, हे सतरा रुपये किलो आहे. आणि कांदे बघा किती मोठे मोठे आहे. कांद्याची साईज बघू शकता. आणि कां हे कांदे कसे असणार? अठरा रुपये किलो. तर मित्रांनो, हे कांदे बघा अठरा रुपये किलो आहे. आणि साईज बघू शकता, माझ्या हातापेक्षा पण मोठी साईज आहे. आणि क्वालिटी पण भारी आहे. आणि हा गाळा नंबर आहे ना अनंत ट्रेडिंग कंपनी आहे. आणि गाळा नंबर आहे ना एम एकशे वीस आहे. जर तुम्हाला बघा हे मोठे मोठे कांदे वगैरे पाहिजे असतील ना तर नक्की तुम्ही आहे ना या शॉपला व्हिजिट करू शकता. आणि क्वालिटी बघा, सगळ्या कांद्यांची क्वालिटी ना भारी आहे. आणि बटाटे पण बघा पूर्ण स्वच्छ आहे. Okay, thank you. आणि बघा इथे पण लसूण वगैरेची क्वालिटी पाहू शकता, पूर्ण स्वच्छ आणि साफ केलेले आहे. आणि बघा ही कळी कसे लसूण? ऐंशी रुपये किलो. तर मित्रांनो लसूण बघा ऐंशी रुपये किलो आहे. आणि बघा मोठ्या मोठ्या कळ्या, त्या साईडला पण आपल्याला कांदे वगैरे पाहायला मिळणार. आणि बघा पूर्ण वजन करून पूर्ण टेम्पोमध्ये लोड करणं चालू आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ना सकाळी बघा, अं, त्यांनी टायमिंग वगैरे पण सांगितलं आहे, त्या टायमाला तुम्ही येऊन आहे ना इथे कांदे बटाटे किंवा लसूण वगैरे बाय करू शकता. ठेवणी का कांदा? ओके, तर मित्रांनो ठेवण्याचा कांदा आहे, जर तुम्ही स्टॉक करून ठेवू शकता त्याला. ओके,
कांदा अभी बाजार बढ़ेगा उसका.
अच्छा और बढेगा. तर मित्र अच्छा, आता मित्र कांद्याची प्राईस सध्या कमी आहे. अच्छा, रखनेवाला आहे. तर मित्र बघा कांदा ठेवण्यावाला कांदा आहे, त्यामुळे ना आता प्राईस कमी आहे, पण आता थोड्या दिवसांनी प्राईस आणखी वाढणार, म्हणजे वीस रुपयापर्यंत प्राईस वाढणार आहे.
होलसेल मार्केट है.
ओके, तर मित्र बघा अं, जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही कांदे बटाटे बाय करणार ना तेवढी प्राईस आहे ना आणखी कमी करून तुम्हाला मिळणार आहे. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.